Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
नमस्कार, मी अभिजित करंडे. महाराष्ट्रातल्या ज्या लक्षवेधी लढती झाल्या आणि अत्यंत चुरशीच्या आणि अटीतटीच्या लढती झाल्या, त्यातली एक होती कर्जत जामखेडची. अर्थात शरद पवारांचे नातू रोहित पवार तिथून निवडणूक लढत होते आणि त्यांच्या विरुद्ध होते माजी मंत्री राम शिंदे. आणि अगदी थोडक्यात राम शिंदे यांचा पराभव झालेला आहे. स्वतः राम शिंदे आपल्या सोबत आहेत. अत्यंत थोडक्यात पराभव झाला, अत्यंत चुरशीची आणि अटीतटीची निवडणूक झाली. तुम्हाला म्हणजे निसटता पराभव तुमच्या नशिबी आला, हा काय तुमची भावना आहे?
आपण जे म्हणताय निसटता पराभव, माझा 1243 मतांनी पराभव झाला. जो कमी फरकाने पराभव झाला त्यात महाराष्ट्राच्या यादीमध्ये माझा 6वा क्रमांक लागतो आणि ज्यांचा खूप मतं घेऊन देखील पराभव झाला त्याच्यात माझा चौथा क्रमांक लागतो. तो 1,26,433 मतं घेतली आणि दोन्ही याद्याचा जर विचार केला तर महाराष्ट्रात माझा क्रमांक 1 लागतो की मतं पण जास्त घेतली आणि कमी फरकाने देखील पडलो. अशी अटीतटीची निवडणूक झाली. पण निवडणूक पैसा आणि सत्ता याचा पूर्ण वापर झाला. बिहार आणि पश्चिम बंगालच्या धर्तीवरती निवडणूक झाली. अनेक केसेस दाखल झाल्या, FIR दाखल झाले. त्याच्यानंतर फ्रॉड तिथं पोलीस ऑफिसर्स च्या वेशेमध्ये त्या स्ट्रॉंग रूमला त्यांनी ठेवले, त्याच्यावरती केसेस दाखल झाल्या. त्याच्यानंतर ऑर्डर्स रद्द केल्या. ज्याबरोबर मतदानाचं मोजणी होती त्या दिवशी मी फेरपडताळणीसाठी अर्ज केला तर त्याच्या अगोदरच इलेक्शन कमिशनला अधिकृत वेबसाईटवर डिक्लेअर करून टाकलं की आमदार रोहित पवार डिक्लेअर केला म्हणून. <clears throat> म्हणजे असं येन केन प्रकारे पूर्ण निवडणूक ही लोकशाही पद्धतीने झाली नाही. आदर्श आचारसंहितेचा पूर्णतः भंग झाला आणि पूर्ण दबावाखाली निवडणूक झाली आणि अतिशय अल्पशा मतांनी माझा पराजय झाला. तरी देखील हा पराजय होत असताना 60 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आणि सत्ता असलेल्या घराण्याच्या विरोधात मी माझे कार्यकर्ते झुंजले, संघर्ष केला आणि एवढं मोठं मताधिक्य देखील मिळवलं. आणि म्हणून पराजय जे झाला ते आज जे काही अजित पवारांचं राज्याचे नेते आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी सांगितलं की रोहित पवारांना मी तुझ्या मतदारसंघात आलो जर असतो तर तू पडला असता किंवा मी आलो नाही म्हणूनच तू निवडून आला, असं जे वक्तव्य केलंय तर हे खूप मनाला वेदनादायक आहे.
तुम्हाला वाटतंय की अजित पवारांनी मुद्दामून सभा घेतली नाही तिथे?
आता आज स्वतः अजितदादांनी हे कबूल केल्यामुळं असं वाटायला लागलं मला. हे अगोदरच माहीत होतं निवडणुकीपूर्वी की त्यांचं दोघांचं मिलन झालं आणि कुटुंबाचं अग्रीमेंट झालं, करार झाला की मी तुमच्या मतदारसंघात यायचं नाही. रोहित पवार म्हणले मी बारामतीला येणार नाही आणि अजितदादा म्हणले मी कर्जत जामखेडला येणार नाही. तर त्याचं सिद्ध असं झालं की रोहित पवार स्वतःचं मतदान टाकायला सुद्धा गेले नाहीत त्यांच्या गावी पिंपळीला आणि त्यांचं कुटुंब गेलं नाही. आणि अजितदादाला मी वारंवार सभा मागून देखील ते आले नाहीत. मला अजितदादांना खूप वेळा सभा मागितली.
तुम्ही किती वेळा सभा मागितली अजितदादांना?
मुसळे नावांच्या पीएला त्यांना फोन केला, आणखी अनेक जणांना फोन केला, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्यांना फोन करून सांगितलं. मला सभा दिली नाही याच्याबद्दल दुःख नाहीये. माझं म्हणणं असं होतं की सेटलमेंट आणि धोका दिला याचं दुःख आहे.
सेटलमेंट केली याचं दुःख आहे. धोका दिला कसं काय?
धोका दिला, धोका असा दिला की आज त्यांनी सांगितलं ना की मी आलो असतो तर तू पडला असता, मी अनाय आलो म्हणून तू निवडून आला, असा धोका. मला त्यांनी सहयोग द्यावा हे माझी ते स्थिती त्यांचा स्वतः महायुतीचं गठबंधन आहे आणि तो महायुतीचा धर्म त्यांनी पाळला नाही.
म्हणजे युतीलाच धोका दिला त्यांनी.
माझं म्हणणं हेच आहे की तुम्ही महायुतीचं गठबंधन आहे तर विरोधी पक्षाला कसं म्हणू शकता की तुम्ही आणि नेते तुम्ही एखादा सामान्य कार्यकर्ता आहे, आमदार आहे, जिल्हाध्यक्ष आहे, तालुकाध्यक्ष आहे, ते होऊ शकतं. परंतु राज्यातले जे तीन प्रमुख नेते आहेत आणि तीन पार्ट्या आहेत, अनेक पार्ट्या आहेत महायुतीमध्ये, पण त्या तीन प्रमुख पार्ट्यातल्या सरकारमध्ये सहभागी असलेले अजितदादा पवार साहेब आहेत आणि त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. मला जर त्यांच्या विरोधात बोलायचं असतं तर कदाचित मी पडल्या पडल्याच बोललो असतो, कारण मला हे निवडणुकीच्या पूर्वीच त्यांचं काय सेटलमेंट झालं हे कळलं होतं. तरी पण मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि अनुशासित आहे, त्याच्यामुळे मी असं कुठलंही सार्वजनिक वक्तव्य केलं नाही. मी माझ्या नेत्याकडं, पक्षाकडे ह्याचं म्हणणं मांडलं, पण मी बोललो नाही. आज तिसऱ्या दिवशी ज्यावेळेस अजितदादा सार्वजनिक ठिकाणी मीडियासमोर बोलले त्यावेळेस मी वक्तव्य केलं की हे मोठे चुलत्या पुतण्याचं भांडण आहे की नाही मला माहित नाही, पण ह्या छोट्या चुलत्या पुतण्याचं मनोमिलन झालेलं आहे आणि त्यांनी एकमेकाला जी काही आनाभाका घेतल्या आणि जे काही करार झाला तो एकमेकांनी पाळलाय आणि त्याचं परिवर्तन असं झालं की माझा छोट्या मताच्या फरकाने पराजय झाला.
तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही देवेंद्र फडणवीसांना ही बाब सांगितली, तुम्ही तक्रार केली पक्षाकडे की अशा पद्धतीचा धोका महायुतीला झालेला आहे एका मतदारसंघात, ते पण माजी मंत्र्यांच्या मतदारसंघात?
नाही, हे मी त्यांच्या कानावर घातलं. फडणवीस साहेबांनी देखील त्यांना तत्काळ फोन केला, सभा द्या म्हटले. सभा दिली नाही याच्याबद्दल दुःख नाही.
नाही नाही, हे पराभव झाल्यानंतर आणि अजितदादा जे बोलल्यानंतर.
त्यांचा अजितदादाचा कारखाना माझ्या मतदारसंघात आहे आणि रोहित पवारांचा कारखाना अजितदादाच्या मतदारसंघामध्ये आहे, त्याच्यामुळे त्यांचं MOU sign झाला, मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग, आणि ते एकमेकांनी आनाभाका घेत त्याची प्रतिपूर्ती केली.
बरं, अच्छा,
हे आजच्या व्हिडिओतून त्यांच्या जाणवत आहे.
तुम्ही तक्रार केली का पक्षाकडे?
हो, याच्याला हरकत आहे माझी. ती तक्रार केली पण ते आमचं अनुशासन आहे. शेवटी पक्षांतर्गत तक्रार करणं किंवा कानावर घालणं हा प्रयोग असतो. मी काही सार्वजनिक ठिकाणी गेलो नाही तक्रार घेऊन आणि जाण्याची गरज नाही. शेवटी त्यांचा पक्ष स्वतंत्र आहे, महायुतीमध्ये जरी असला तरी पण त्यांनी महायुतीत गठबंधनमध्ये असताना देखील महायुतीचा धर्म पाळला नाही आणि आज त्यांनी सार्वजनिक स्वरूपामध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य माध्यमांसमोर केलं, त्यामुळे मी तिसऱ्या दिवशी या विषयावरती बोलतो आहे. शेवटी पराजय आणि विजय हा शेवटी कोणतरी पराजय होणार, कोणाच तरी विजय होणार आणि कोणावर तरी खापर फोडायचा हेतू हा अजिबात माझा नाहीये आणि त्यामुळे त्यांनी वक्तव्य केलं नसतं तर कदाचित मी हे बोललो नसतो.
तुम्हाला असं वाटतंय की अजितदादा ज्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये वागले ते युतीत असताना भविष्यात पण वागू शकतात, भविष्यात पण हा धोका होऊ शकतो. अनेक गोष्टी तुम्हाला युतीमध्ये एकत्र करायच्या आहेत. कारण जसं आता राम सातपुते म्हणाले की तिथे पण रणजितसिंह मोहिते पाटलांनी धोका दिला आणि त्यांना भाजपने दारात उभं करू नये असं ते म्हणाले. तुमच्याशी काय मागणी आहे की याबद्दल अजित पवारांना त्यांच्या पक्षाला समज दिली पाहिजे की अशा पद्धतीनं होता कामा नये?
नाही, तुम्ही जे सांगताय ते दोन प्रसंग वेगळे आहेत. राम सातपुते सांगताय ते रणजित मोहिते हे भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे आमदार आहेत, त्याच्यामुळं त्यांचं बोलणं आणि सांगणं हा वेगळा विषय आहे.
बरोबर.
हा जो आहे माझा जो प्रश्न आहे ते तीन पक्षातले एक प्रमुख पक्षाचे ते नेते आहेत आणि त्यांनी स्वतःहून हे जाहीर केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये माझं म्हणणं आहे.
अच्छा,
त्याच्यामुळे ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत आणि समज, हरकत, तक्रार काही विषय होत नाही. कानावर घातलं, शेवटी वरिष्ठ नेते त्याच्यावरती चर्चा विनिमय करतील.
तुम्ही म्हणालात की बिहार आणि बंगाल सारखी परिस्थिती झाली, म्हणजे काय झालं तिथं नेमकं?
बिहार आणि बंगालसारखी परिस्थिती झाली म्हणजे हे FIR आहेत सगळे. तुम्ही बघा, हे जर बिहार आणि बंगालसारखी परिस्थिती नाही तर काय, हे बघितलं का तुम्ही? हे FIR मध्ये सापडलेला कागद आहे त्या बॅगमध्ये, जी की 33 लाखाची बॅग होती, एक 25 लाखाची बॅग होती आणि एक 8 लाखाची बॅग होती, पण प्रत्यक्षात ते 53,000च रेकॉर्डर आले. एकूण 60 लाख रुपये खर्च आहे. याच्यामध्ये हे दारू खरेदी 50,000, हे दारूसाठी 5,000, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो अजून मटन चिकन पण आहे याच्यात. हे पैसे दिलेत लोकांना वेगवेगळ्या, असं ते सगळं झालेलं आहे.
नाव आहेत का याच्यामध्ये?
हे नावं पण आहेत ना लोकांना कोणाला पैसे दिले ते. हे FIR आहे याचा FIR आहे आणि हे पैसे वाटताना पकडलेली माणसं आहेत.
अच्छा, याचा FIR आहे.
हा जो माणूस आहे मधुकर मारुती मोहिते, राहणार पारेवाडी, हा बारामती ॲग्रोचा शेतकी अधिकारी आहे. त्याच्यावर 173, 223, 123 कलमान अन्वये कारवाई झाली. हा एक नाही, हा दुसरा आहे परत वायसेवाडीला जमदाडे, राहणार जळोची, तालुका बारामती, त्याच्यावर परत त्याच कलमान अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. त्याच्यानंतर स्ट्रॉंग रूमला जो माणूस नेमला तो पोलिसाच्या वेशात रात्री 12 वाजता पकडला गेला आणि म्हणून पोलिसांनी कोणी त्याला मज्जाव करू नये म्हणून 265 अन्वये फ्रॉड पोलीस अधिकारी तिथं नेमून स्ट्रॉंग रूममध्ये हेराफेरी करायची होती, त्या हेतूने हा नेमलेला अधिकारी आहे. त्याच्यावर सुद्धा केस दाखल झाली. त्याच्यानंतर आनंदवाडी, मत्तेवाडी, खुरंगेवाडी, बेनवडी या भागात परिसरात सुद्धा त्यांचे PA लोक, बारामती ॲग्रोचे कर्मचारी पैसे वाटताना आढळले, तरी त्याच्यावर केसेस दाखल झाले नाही. म्हणजे पूर्ण आदर्श आचारसंहितेचा भंग झालेला आहे.
पूर्ण दबावाखाली निवडणूक झालेली आहे आणि त्याच्यामुळं या संदर्भामध्ये मी हायकोर्टामध्ये इलेक्शन पिटिशन दाखल करणार आहे.
तुम्ही म्हणताय की हे आदर्श आचारसंहितेचा भंग झालाय, कारण सरकार भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना असं महायुतीचं सरकार होतं. तुमचं सरकार असताना पण अशा घटना घडल्या, अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये कारवाई केली नाही. तुमचं असं म्हणणं आहे की पोलीस अधिकारी आणि प्रिसाइडिंग ऑफिसर्स किंवा RO किंवा जिल्हाधिकारी हे सगळे याच्यामध्ये सामील आहेत?
हे बघा, हे सामील आहेच आहेत. हे दारूची गाडी जप्त झाली खरात नावाच्या माणसाची, दारू पण जप्त झाली. ते सांगतात ना, मी दारू वाटणार नाही, मी मटण वाटणार नाही, पैसे वाटणार नाही. हे काय झालं? हे रेकॉर्डवर आहे, पोलिसाचे FIR दाखल झालेले आहेत, हे मी म्हणत नाही. आणि रोहित पवारांनी हे कबूल केलंय Facebook लाईव्हवर येत. काय कबूल केलंय की आमच्या बारामती ॲग्रोचा माणूस होता, त्याला खूप मारलेला आहे, त्याचे कपडे फाडलेले आहेत आणि त्याला एवढं मारायला नाही पाहिजे होतं. म्हणजे तो माणूस आणि त्याच्याबरोबर सापडलेले पैसे हे त्यांनी कबूल केलेलं आहे. त्याच्यामुळे हे कबुली जबाबमध्ये देखील त्यांचं आलेलं आहे आणि त्याच्यात इलेक्शन पिटिशन दाखल होऊन आता मी कोर्टात न्याय मागितल्याशिवाय माझ्यासमोर दुसरा पर्याय उरत नाही.
तुमची सत्ता असून अधिकाऱ्यांनी असं वर्तन केलं हे फार अनाकलनीय आहे.
आमची सत्ता आहे, पण राम शिंदे छोटा माणूस आहे.
छोटा कसं काय, माजी मंत्री राहिले तुम्ही,
आदरणीय पवार साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब, एवढे मोठे सत्ता, 6 दशक सत्ता आहे त्यांच्यात आणि एवढी मोठी सत्ता असल्याच्या नंतर त्यांच्याकडे पैशाला कमी नाही, त्यांच्याकडे दारूला कमी नाही आणि काय सत्तेला कमी नाही. मी छोटा माणूस पडलो, परंतु छोट्या माणसांनी पण घाईन आणलं, ही याच्यातली महत्वाची गोष्ट आहे.
तुमचा किती खर्च झाला इलेक्शनमध्ये?
आमचा जो इलेक्शन कमिशनच्या अखत्यारीत असो तेवढाच खर्च झाला. जनता जनाधाराचा आधार होता, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती लढत होती. पैसे कमी पडले तर मी लोकांना मागितले. मी गुगल पे, फोन पे स्कॅन करायला सांगितलं, मला पैसे पाठवा, कारण हे अदानींनी ह्यांना 500 कोटी पाठवलेत भेट, 100 कोटीचं ह्यांचं अपिटिट आहे. मी पैसे मागवले, मी म्हणलं लोकांना मला वर्गणी द्या, दिले लोकांनी वर्गणी मोठ्या प्रमाणात, खर्च केला जेवढा मिळेल तेवढा.
आता तुमचं पुढची पावलं काय असणार आहे?
पुढचे पाऊल
कोर्टातील लढाई तर तुम्हाला कल्पना आहे की खूप वर्ष चालत राहते, कदाचित टर्म पण संपू शकते.
नाही, जे काही असेल ते शेवटी कोर्टामध्ये त्यांच्या गेल्या वर्षीचं पण इलेक्शन पिटिशन आहे. पैसे वाटताना कोरेगावमध्ये लोक पकडले होते आणि ती पण इलेक्शन पिटिशन प्रलंबित आहे हायकोर्टात संभाजीनगरच्या. आता ही पण इलेक्शन पिटिशन जाणार, बघू काय होतंय, तो काय न्याय मिळतोय ते.
दादांबद्दल श्रेष्ठींकडे तुम्ही काय बोलणार आहात? अशा पद्धतीनं परत होऊ नये, कारण आता काय ही एकमेव इलेक्शन नाहीये, परत आता झेडपी, पंचायत समिती, महापालिकेचे इलेक्शन लागणार आहेत, परत तुम्हाला कल्पना आहे की MLCचे इलेक्शन लागणार आहेत, अशा गोष्टी आहेत.
ज्या माझ्या मला वाटतं या प्रसंगावरून महायुतीमध्ये याची काळजी घेतील भविष्यात असं वाटतंय, माहित नाही काय होईल.
सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की तुम्ही ज्येष्ठ नेते आहात महाराष्ट्रातले भाजपचे, मुख्यमंत्री कोण होणार ह्याचा पेच अजून संपत नाही.
<clears throat> मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नावावर भारतीय जनता पार्टीला सर्वाधिक जागा मिळाल्या.
भारतीय जनता पार्टी हा मोठा पक्ष आहे, मोठा भाऊ आहे, होता, आहे आणि पुन्हा एकदा सिद्ध झालेला आहे. त्याच्यामुळे मोठ्या भावाची भूमिका बजावत असताना कधी काही त्याग करायची वेळ आली तरी ती केलेली आहे. त्यामुळं आता एवढं मोठं मताधिक्य आणि जनाधार भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला मिळाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच होणार आणि तेच होतील.
इकडे एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते नेते तुम्ही ऐकलं असेल टीव्हीवर, ते म्हणतात की शिंदे साहेबच मुख्यमंत्री राहणार, कारण असं काही ठरलेलं नव्हतं की ज्याचा पक्ष मोठा तो काही मुख्यमंत्री.
त्यांच्या पक्षाचा दावा आहे, त्याच्यावर मी काय बोलू शकतो. आमच्या पक्षाचं मत आहे आणि जे काही नॅचरल जस्टिस बोलतात, शेवटी संख्याशास्त्रामध्ये आम्ही सर्वोच्च आहोत. आम्ही त्याग करायचा त्यावेळेस त्याग केलेला आहे आणि आता शेवटी महायुतीची सत्ता आली आहे आणि आकडेवारीत जर आम्ही सर्वोच्च असू आणि एवढं मोठं जर मताधिक्य मिळालं असेल तर दावा आमचाच राहतो. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच होतील.
तुम्ही श्रेष्ठींकडे मागणी करणार, कधीपर्यंत होईल?
मला असं वाटतं की राष्ट्रवादी आणि शिवसेनेने दोघांनी आपल्या नवनिर्वाचित सदस्याच्या बैठका घेऊन आपला नेता निवडलेला आहे. भारतीय जनता पार्टीची देखील आता जी काही नेता निवडीची प्रक्रिया आहे ती अतिशय गतीने होईल आणि निश्चित स्वरूपामध्ये आमचा नेता निवड होईल आणि त्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांचं नाव पुढे येईल.
तुम्ही असणार त्या मंत्रिमंडळात?
मला माहित नाही आता मी निवडणूक
इच्छा आहे, कारण तुम्ही काम केलं जलसंपदा मंत्री म्हणून,
हो, पण आता मी निवडणुकीमध्ये माझा निसटता पराभव झालेला आहे आणि MLC आहे, पण निसटता पराभव झालेला आहे.
तुम्ही आहात MLC.
शेवटी तो पक्षाचा आणि नेतृत्वाचा निर्णय आहे. शेवटी सरकार येणं महत्वाचं होतं आणि ते सरकार आलेलं आहे, एवढं सांगता येईल.
ठीक आहे, तर हे होते राम शिंदे ज्यांनी सांगितलेलं आहे की अजितदादांनी एका प्रकारे कर्जत जामखेडमध्ये धोका दिला आणि त्यामुळेच तिथं पराभव जो आहे तो स्वीकारावा लागला. रविकांत अभिजित, Mumbai Tak.